कडेगाव येथे कडेगाव पोलीस ठाणे व सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र यांच्या वतीने संयुक्तपणे ऊस ट्रॉल्यांना रिफ्लेक्टर बसवण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कडेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रायगाव फाटा ते कडेपूर तसेच कडेगाव ते कडेपूर जाणाऱ्या राज्य महामार्गावरती पेट्रोलिंग करून सदर मार्गावरती ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर, अगन बैलगाडी, ट्रक या वाहनांना कडेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने तसेच सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने रिफ्लेक्टर बसवण्यात आले. ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या पुढील व मागील दोनही बाजूस रिफ्लेक्टर बसवण्याच्या सूचना दिल्या. पोलीस ठाण्याच्या वतीने कारखाना ऊस वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनधारकांना रिफ्लेक्टर बसवण्याबाबत लेखी पत्र व्यवहार करून सूचना करण्यात आल्या. या कार्यक्रमाच्या वेळी कडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय गणेश कोकाटे साहेब यांनी सांगितलं की अपघात रोखण्यासाठी कोणताही ट्रॅक्टर ऊस भरलेला किंवा खाली अविना रिफ्लेक्टर मिळून असल्यास वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करणार असून कोणताही ट्रॅक्टर विना रिफ्लेक्टर मिळून आल्यास व त्यापासून अपघात झाल्यास सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल. तसेच सर्व ऊस वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना काढून घ्यावेत. कोणताही ट्रॅक्टर चालक दारू पिऊन वाहन चालवणार नाहीत, अन्यथा वाहतूक पोलिसांद्वारे सक्त कारवाई करण्यात येईल अशा सूचना दिल्या. त्याचबरोबर सर्व नागरिकांना विनंती करण्यात आली की सर्व दुचाकी चालकांनी हेल्मेटचा वापर व चारचाकी वाहनधारकांनी सीट बेल्टचा वापर करावा. सर्व वाहन चालकांनी वाहतुकीच्या नियमांचं पालन करून पोलिसांना सहकार्य करावं. यावेळी सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अजित जाधव यांनी मागील दहा ते बारा आमच्या संस्थेच्या वतीने रिफ्लेक्टर बसवण्याचा कार्यक्रम तसेच समाजामध्ये जनजागृती करण्याचा कार्यक्रम आमच्या संस्थेच्या वतीने करीत आहोत, तरी लोकांनी त्यांचं पालन करावं ही विनंती करण्यात आली. कार्यक्रमासाठी सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेचे पदाधिकारी अनिल पाटील, सचिन कारंडे, सचिन शिरतोडे हजर होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.